छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशातील एका तरुणाला वसई किल्ल्यावर फोटो काढण्यास मनाई करण्यात आल्याची घटना समोर आली. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेतल्या एका तरुणानं सदर हिंदी भाषिक सुरक्षा रक्षकांची चांगलीच खरडपट्टी काढल्याचं देखील पाहायला मिळतंय. पाहूयात. वसईच्या किल्ल्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात फोटो काढण्याला बंदी आहे का असा सवाल उपस्थित होतोय. कारण शिवरायांच्या वेशात फोटोशूटसाठी आलेल्या तरुणाला सुरक्षा रक्षकांनी रोखल्याचा आरोप होतोय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय.
हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय, याचं काय केलं पाहिजे? आणि बोलतो हक्काने मला मराठी येत नाही. ओके,
मला बोलले असं आता हे लोक काय बोलले ते ऐकत नाही.
काय काय बोलला, कोण बोलला? कोण बोलला?
दादागिरी दाखवत आम्ही दादागिरी नाही दाखवलेली आहे.
तू बोला ना.
किल्ल्यामध्ये वारंवार अश्लील चाळे, प्री वेडिंग शूट, डान्स आणि तरुणाईचा उच्छाद सुरू असतो. इतर वेळी स्वैराचार सुरू असताना सुरक्षा रक्षकांची कार्यतत्परता कुठे जाते असा सवाल विचारण्यात येतोय. ही कुठली दंडेलशाही आहे असा प्रश्नही या घटनेमुळे उपस्थित झाला.
हे जरा उद्वेगजनक वाटलं मला. याआधी वसई किल्ल्यातील प्री वेडिंग शूट असतील किंवा प्री बेबी शूट, हे सगळं आपत्तीजनक व्हिडिओ व्हायरल होत असताना जर एखादा मावळा शिवरायांच्या वेशामध्ये प्रबोधन करत असेल तर त्याच्यात गैर काय आहे?
तर या प्रकारानंतर मराठी एकीकरण समिती प्रचंड आक्रमक झाली. छत्रपतींच्या वेशभूषेत असलेल्या व्यक्तीला अडवलं जातं हे अत्यंत चीड आणणार आहे. मुख्यमंत्र्यांमुळेच यांचा माजोरडेपणा वाढला असा आरोप मराठी एकीकरण समितीनं केला आहे.
बरं, छत्रपतींच्या वेशभूषेत समोरची व्यक्ती असताना देखील त्यांना सांगतोय की इथे मराठी नाही हिंदीत बोला, मला मराठी कळत नाही, हिंदीत बोला. हा माज आता छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेत असणाऱ्या व्यक्तींना देखील सामोरे जावं लागतंय. सामान्य माणसाला तर अनेक ठिकाणी मराठी नाही हिंदी बोलो हा माज दाखवला जातो आणि ही दडपशाही सर्वत्र सुरू असताना मात्र आमचे राज्यकर्ते यांना निवडून दिले, सत्तेवरती बसलेत माननीय मुख्यमंत्री आणि सर्वच मंत्री महोदय या सर्व गोष्टीवरती गप्प बसून आहेत. मराठी एकीकरण समिती या घटनेचा निषेध करते, सरकारला सांगते पुरातत्व विभाग कुठे आहे, पुरातत्व विभागाला देखील सांगते सर्व आमचे गडकिल्ले या ठिकाणी जे सुरक्षा रक्षक पुरवलेले आहेत हे सर्व स्थानिक मराठी भाषिक असले पाहिजे, जेणेकरून हा वाद होणार नाही.
सरकारकडनं मात्र या प्रकारावर सावध प्रतिक्रिया समोर आली आहे. घडलेल्या प्रकाराबाबत सविस्तर माहिती घेऊन बोलणार असल्याचं मंत्री शंभूराज देसाई यांनी म्हटलं.
पर्यटन विभागाशी निगडीत सिक्युरिटी होता तो.
आमचा किल्ला आम्ही कुठं तिथे सिक्युरिटी ठेवलेली आहे?
नाही, तिकडं म्हणजे तिथं तो सिक्युरिटी जे पुरातत्व विभागाचा.
पुरातत्व असेल, पर्यटन नाही.
होय.
तुम्ही सगळंच पर्यटन विभागाकडे साहेब सांगून मला मला एक मिनिट, मला या वर्षभरामध्ये पर्यटन विभागाचा पुरेसा अभ्यास झालाय.
शिवाजी महाराजांच्या वेश ठीक ठीक ठीक, प्रश्न
पर्यटन विभाग कुठं सिक्युरिटी देतो कुठं देत नाही. पर पुरातन विभागाचा असेल तर पुरातन विभागाच्या अधिकाऱ्यांच्याशी किंवा वरिष्ठांच्याशी मी बोलतो आणि माहिती घेऊन सांगतो.
एरवी गडकिल्ल्यांवर नको ते प्रकार घडत असतात. काही समाजकंटक गडकिल्ल्यांवर अस्वच्छता पसरवतात, प्री वेडिंग सारखे प्रकारही घडतात. तेव्हा मात्र सुरक्षा रक्षक किंवा संबंधित यंत्रणेला जाग येत नाही. मात्र छत्रपतींच्या वेशभूषेत आलेल्या तरुणाला रोखून दमदाटी करण्यापर्यंत सुरक्षा रक्षकांची मजल जाते. किंबहुना संबंधित तरुणाला हिंदी भाषेत बोलण्याचा आग्रह धरला जातो. त्यामुळे या प्रकारावरून समस्त शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. संबंधित मुजोर सुरक्षा रक्षकांवर आता काय कारवाई होणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्यात. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee twenty-four Taas.